नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे संगीता वानखेडे नावची जे बाई आहे तिच्या तोंड जे आहे हे वाढलेले सगळ्यांवरती खूप घाण घाण बोलत आहे आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला एस टी कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवरेवरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती पण आत्ता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी इतकी सहानुभूती वाल्मिक कराडसाठी इतकी सहानुभूती कशाला आहे तो मी तिची तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडणीखोर गेंग जेलमध्ये आहे कराड गेंग तिची एक पार्टधारी ही महिला आहे ती पण खंडणीखोर आहे तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखिला आहे आणि ही जी महिला आहे तिची मुलगी जी आहे दोन मुलगी आहे तिची आणि ते वाल्मिक कराडचे कला केंद्रमध्ये नाचत आहे त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण कमेंट करत आहे आणि सगळ्यांच्यासाठी बोलती आहे ही ती महिला ती त्यांच्यासोबत झोपली त्या व्यक्ती त्या तिच्यासोबत झोपला घान घान कमेंट करतीये काय पण बोलतीये भाऊ ते सोबत झोपला मी ते सोबत झोपली अरे